नमस्कार मित्रांनो, welcome to my video. तर आज 15 ऑगस्ट आहे, तर सर्वांना सर्वप्रथम इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अजून एक दिवस हे वेगळा आहे, जे करून माझा वाढदिवस आहे. तर आज माझा वाढदिवस माझ्या घरी माझे पोरं, माझे बायको, माझे बहीण आणि माझे आई वडील सर्व साजरा करत आहे. तर मी तुम्हाला दाखवतो हा बड्डे कसा साजरा होतो. तर यापुढे मी व्हिडिओचं हॉस्टिंग आपल्या माझ्या बहिणीला देणार आहे, Gayatri. ठीक आहे, ती करेल आणि ती पूर्ण तुम्हाला डिटेल्समध्ये सांगेल.
हॅलो गाईज, तर मी Gayatri. तर आज तुझा बर्थडे आहे, तर आम्ही लोकांनी डेकोरेशन केलंय, तुम्ही बघू शकता. हो का? आणि ही सगळी चिल्लर पार्टी म्हणजे ही युविका, काव्या, कुश, शुभांगी ताई आणि माझा ब्रदर. हाय कर.
चिकू चिकी
आणि ही अजून एक चिकू आणि चिकी.
बर्थडे विश करायला रेडी आहेत ते लोक.
हा, तर तुम्ही पण सगळ्यांनी माझ्या भावाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या प्लीज.
खुश दिसत नाहीये युविका, तू चला ठेव.
म्हणजेच दादाचे मम्मी पप्पा. मामा हाय करा.
ए मॅडम, सकाळी भेटला नाही तुम्ही.
हाय करा.
ओळखले?
केक पण आलेला आहे आता, तुम्ही बघू शकता.
खांद्यावर बस.
तर लवकरच आपण केक कटिंग पण करून घेऊया. चलो चलो चलो, start. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
Video बनव, व्हिडिओ.
हा.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
मग
फोटो.
चला, तर आपल्या भावाने आता शर्ट चेंज केलेला आहे, तर कसा वाटतोय फक्त सांगा.
कसा वाटतं आपल्या शंभू भावाने दिलेला शर्ट आहे.
शंभू भावाने शर्ट दिलाय, कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा तुम्ही.
तर ठीक आहे, आता आपण भेटू ब्लॉगसाठी हॉटेलमध्ये, मजा मस्ती करू. आणि शंभू भाऊला बोलतोय, पण त्यांचा वाटतं सँडविच खाऊन आलेला आहे.
<laughs> सँडविच खाऊन आलाय तो.
<laughs> हे सगळे तिकडे आले. चला.
तर बाहेर जेवायला चाललोय आम्ही आता आणि दादा गाडी घेऊन येतोय. सगळ्यांची खूप घाई होती बाहेर जायचं म्हणून, तर पटापट.
आणि
जेवायला निघतो आम्ही आता. चलो चलो चलो
वाटी बस ना.
चला चला चला, बसले बसले बसले. अरे नाही नाही, भेटते रे, भेटव ना सर.
चलो चलो चलो.
तू असे सर का?
आणि आता
जगह नहीं होगा उधर.
होय का, होय का?
नहीं नहीं, पीछे ही बोलो.
नो, हिला काय झालं रेडायला?
Gayatri गुलाब, Gayatri गुलाब असं काढत आहे.
तिचा मूड नाही वाटतं.
निघालोय आम्ही आता.
चारवीचा मूड नाही आहे.
दादाला.
सकाळपासून फिरते ना ती.
दादा
काय ना
काय झालं नाही.
हे देव का दे दे, हे देव का दे दे, बडा देव का दे.
चारवी नाही, ओके
नो नो,
चारवी सध्या रागवली आहे.
झालं सगळं सांगून.
तिचा मूड नाही बिचारीचा. चारवी
चारवी रागवली आहे सध्या.
लाडू
काय रे बच्चा,
नाही
लाडू नाही.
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 चला चला चला, आता मी इन्स्टावर टाकणार आहे.
काय हे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर टाकणार आहे का तिच्या चॅनलवर?
जरा ती व्हिडिओ बनवतात तरी काय बोलू विचारू नका.
लवकरच आता आपण पोहोचू तिथे हॉटेलमध्ये. भूक पण खूप लागली आहे. सँडविच खाल्लंय पण शेवटी हॉटेलला जाण्याची एक्साइटमेंट जास्त आहे ना.
केक पण खाल्लाय.
हा केक पण खाल्लाय.
सकाळपासून किती केक झाले ते. अरे मला कसं तुला पकडता जमत नाही ना.
चला जाऊया जेवायला हॉटेलमध्ये. एक्साइटमेंट खूप वाढली आता.
हा, वरती कर.
असं ना त्यात काय. अरे वो तो तुम्हारे से कटरा गेले मामा
ऑलमोस्ट पोहोचलोय आपण आता हॉटेल जवळ.
अच्छा,
जमता ही नहीं पता ना.
हा, त्यांना नॉनव्हेज वाल्या हॉटेलमध्ये पण खात नाही ते. तर कसं करणार आहे का मग ते?
चलो चलो,
काका इथे.
बलवत चांगला असतो, चांगला आहे.
एक बार खाल्लेला आपण
नाही, तेव्हा दुसरा होता, हे नवीन झालाय.
तुझ्या बर्थडेच्या दिवशी,
ह्याला
नाही,
माझ्या बर्थडेच्या दिवशी.
झाला
तुमच्याच,
तर आपण आलोय
टाइम नवीन नाही.
पण हे नवीन नवीन चालू झालंय.
बलवास हॉटेलला. बघूया आता तिकडे जाऊन काय होतंय.
अरे नवीन म्हणजे ह्याला झालं 2 वर्ष.
झालं.
तर गाईज आम्ही जस्ट आता बलवास हॉटेलला पोहोचलोय. सगळेजण आत बसलेत, बघूया आता काय बोलतायत. सगळी फॅमिली पूर्ण इथे आहे. हाय करा सगळ्यांनी. पूर्ण फॅमिली इथे आहे आणि आमची चिल्लर पार्टी. दियांश हा एक बर्थडे बॉय आहे. हाय कर, हाय कर. आणि तो एक आहे जो कधी आमच्यात नसतो, स्वतः माहीत असतो तो.
हाय करा, हाय कर.
आणि हा एक
हाय
हाय
हाय कर, हाय कर, हाय कर.
सर्वी हाय कर. आता फक्त हे स्टार्टर मागवलंय, अजून जेवण यायचं बाकी आहे.
खाली बसा.
मग
तर तुम्ही आता बघू शकता, आपली जे होस्ट आहे Gayatri, ती फुल बिझी आहे खाण्यामध्ये. ठीक आहे. आणि आता आपला जे तिकडे टीम बसले, चिल्लर पार्टी आणि Gayatri आणि दादा, ते सर्व नॉनव्हेजवाले आहेत. आणि या साईडला जे आम्ही बसलो सर्व, हे सगळे व्हेजवाले आहेत, व्हेज पार्टी, सगळे व्हेज पार्टी आहे.
आता तू काय बोलू शकत नाही मला. हे करू नको, ते करू नको,
तर अजून एक दोन मेंबर येणार आहेत, तर आम्ही वाट बघत आहे.
तुझं चांगलं कसं बोलतो ना म्हणून.
नाही नाही, बोल बोल बोल.
नको नको.
का नको नको?
50,000 पेज होत, 50,000 लाईकचा फॉलोअरचा पेज होता, डिलीट केला. मला तर द्यायचं.
आता ती माझ्या युट्यूबला मिलियन करणार आहे ना Gayatri? नक्की करणार ना?
तू फक्त सपोर्ट कर बस.
आणि चारवी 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 चारवी, इथं बा, इथं बा चारवी, लाईक करा.
मागवलं. याचा फोन आलेला मला, ह्याचा काय नाव त्याचं रे?
ती आता बिझी आहे.
मी बोललो, भाई
चला आपण थोडा जेवणाचा स्वाद घेऊ, कारण बर्थडे संपत आलेला आहे.
माझा आवडता माणूस आहे, तुम्ही फोन बिन करू नका. घेऊन बसा तुम्ही.
किती वाजले Gayatri? नऊ. नऊ कसं काय वाजणार आहे? 10 वाजले आहेत, मग 2 तासातून उरलेला आहे बर्थडे संपायला. तर 2 तासामध्ये आपण खूप एन्जॉय करू. तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि टाइम झाला आहे 11:15चा. ठीक आहे, तर पोट जास्त जाम झालेलं आहे. तर सर्व आता डिस्कशन चालू आहे. तर मला वाटत आहे की आम्ही बिलचा वाट बघत आहे. काय आलं?
बिलच नाही, आम्ही लोक आता नेक्स्ट केक येणार त्याची वाट बघतोय. म्हणजे मोठी वहिनी, तिने केक मागवलाय, तर केक येतो, आम्ही त्याची वाट बघतोय.
काय बोलतोय?
बघू आता.
नवीन सरप्राईज परत. किती केक खायचे सकाळपासून ना, काय नाही बोलत.
काल रात्रीपासून नाही, काल संध्यापासून मला वाटतं जवळजवळ आतापर्यंत 5-6 केक कट करून झाले आहेत.
5-6 केक तर आपल्या घरचे फॅमिलीचे आणि बाहेर खाऊन खाऊन ना, आणि ते केक जास्त गोड खाल्ल्यामुळे ना तर थोडासा ना एक बीपी लो टाईप होतो.
हा, मित्राचे वेगळे असतात.
म्हणून मग ते हर केक खाल्ल्यानंतर नंतर ना काही ना काही एकदम तिखट नाही तरी काहीतरी आंबट खावं लागतं. बघा पोरं बघा, त्यांची दुनियादारी वेगळी आहे, त्यांची दुनियादारी वेगळी आहे. इथं वेगळं डिस्कशन चालू आहे. बघा डिस्कशन बघा, असे बसले जसं यांचं घरचं आहे. आणि वेटर वाट बघत आहेत कधी जाणार आहे. 11 वाजायला आलेत.
चलो, केक आलाय आपला आणि बघू शकता तुम्ही लोक.
आणि ते खूप मोठं डिस्कशन चालू आहे, काय चालू आहे त्यांचं त्यांनाच माहिती. फक्त हसत, आम्हाला तर फक्त हसणं त्यांचं ऐकायला येतंय, काय बोलतात काहीच ऐकायला येत नाहीये.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मोठ्या वहिनीने केक मागवलाय, बघू शकता तुम्ही. आज तर मजा आहे सगळ्यांचीच, जास्त करून दोघांची. चला तर आता बर्थडे सुरू करतोय, केक कट करतोय आम्ही. बघू शकता दोघं ट्विन्स आहेत. To you, happy birthday to you, happy birthday dear Bedge brothers, happy birthday to you. आणि ही पूर्ण आमची सगळी फॅमिली आहे, एवढी मोठी. जेवण झालंय आता, एक फॅमिली फोटो तर बनतीये, फॅमिली फोटो काढू आणि मग डायरेक्ट घरी.
आपण जेवलेलो ते वेगळं होतं.
जेवण वगैरे झालंय, आता चलो घरी.
रिक्षा बघताय का?
चलो तर आता जेवण वगैरे झालंय आणि आम्ही आता लोक घरी निघालोय. गरीब आहे ना आपण, लाईट नाही आपल्याकडे.
तरी नाही. आता उतरायचं ते काकांना लागेल. चला आता इथूनच उतरायचं. नाही राहू दे, आता आपल्याला उतरायचं, ते लांब जाणार आहे. आपण इथून.
तुला काय बोलायचंय का बर्थडे संपता संपता? हा हो काय, हो हो काय तुला विचारते, बर्थडे संपता संपता काय बोलायचंय का तुला?
तोंड तर दाखव.
अच्छा, आता दुसरीकडे जायचा प्लॅन आहे वाटतं.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद. Bye, good night.